जय श्रीराम, जय महाराष्ट्र. लिप्स ग्रो ऑर्गॅनिक्सच्या फार्मर्स क्लबमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लिप्स ग्रो ऑर्गॅनिक्स ही जी कंपनी आहे ही शेतकऱ्यांची कंपनी आहे आणि शेतकऱ्यांसाठी काम करते ग्राउंड लेवलला. तर इथे आपण मायक्रोबायोलॉजिकल अनेक प्रॅक्टिसेस ह्या रन केल्या होत्या. त्यामध्ये <clears throat> micronutrient uptake, fertigation, nutrition management आणि डिजीज कंट्रोल, ज्याच्यामध्ये फ्रूट बोरर, शूट बोरर आणि निमॅटोडसाठी, विल्डसाठी आणि रॉटसाठी आपण काम केलं होतं. तर या पद्धतीने आपण इथे जे यूज झालेलं आहे आमचे मायक्रो ऑर्गॅनिझम ते सगळे इथं आपण ठेवलेले आहे. आणि त्यानंतर हा जो प्लॉट आहे ऐंशी दिवसाचा आहे. तर श्री संतोष भाऊ करकुटेंचा हा प्लॉट आहे. त्यांना कमीत कमी पंधरा ते सोळा वर्षाचा द्राक्ष शेतीचा एकदम तगडा अनुभव आहे. आणि ते मायक्रोबायोलॉजीमध्ये काम त्यांनी कसं केलं, काय केलं हे त्यांच्या स्व- स्वतः त्यांच्याकडून ऐकून घेऊया. कारण ह्या प्लॉटमध्ये आपण काल अं, किती कॅरेट माल काढला आपण?
आणि एकशे पंच्याहत्तर कॅरेट दीड एकरामध्ये.
एकशे पंच्याहत्तर कॅरेट दीड एकरामध्ये आपण काढलेले आहे ऐंशीव्या दिवशी. तर संतोष भाऊ दोन मिनटं सांगा तुम्ही या.
नमस्कार, माझं नाव संतोष करकुटे. या प्लॉटचं आज वय आहे एक पंच्याऐंशी दिवस आणि ही व्हरायटी जी आहे हिचं नाव आहे सुरती गुलाबी. ही गुजरात सुरत मार्केटसाठी चालती. हिला काटे नाही आहेत आणि हिची लागवडीपासून जे सरांच्या सांगण्यानुसार त्या पद्धतीनेच आपण सर्व याचं हे केलेलं आहे, मार्ग माय मायक्रो ऑर्गॅनिझमचं शेड्यूल फॉलो केलेलं आहे. तर त्याचा मला चांगला अनुभव आलेला आहे.
तर तुम्हाला ज्या स्लरी वगैरे आपण शेअर केल्या त्या स्लरीचा कसा रिझल्ट आला?
हं. चांगल्यापैकी आला आहे, कारण याची आज पंधरा दिवस प्लॉट त्यामुळं आर्ली आलेला आहे.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक मी सांगू इच्छितो, ज्यावेळेस आपण तुम्ही बायोकिल आणि निमॅक्स हे जे दोन प्रॉडक्ट आहे तुम्ही हे जे दोन प्रॉडक्ट आहे हे दोन प्रॉडक्ट बघा तुम्ही, हे दोन प्रॉडक्ट यूज केल्याने कोणी बिलीव्ह नाही करणार.
हं. हो हो.
तुम्ही काय चमत्कार झाला या प्लॉटमध्ये ते सांगा. या दोन.
आज ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे, याच्यामध्ये कोणतंही केमिकल इन्सेक्टिसाईड वापरलेलं नसून याच्यामध्ये फक्त दर शेड्यूल शेड्यूलप्रमाणे सातव्या आठव्या दिवशी बायो बायोकिल आणि निमॅक्सचे स्प्रे आहे. तर आजपर्यंत शूट बोरर किंवा फ्रूट बोररचा काही अटॅक झालेला नाही आहे. याच्यावरून एक अनुभव येतो की याच्यामध्ये या बॅक्टेरियामध्ये ताकद आहे.